नमस्कार. साप्ताहिक राशी भविष्य 08July 2024 ते 14July 2024 या भागात आपणा सर्वांचे Awadhut Research तर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. आज मी 08July 2024 ते 14July 2024 साप्ताहिक राशी भविष्य मेष पासून सुरू करून मीन पर्यंत सांगणार आहे. तर याचा तुम्ही दैनंदिन जीवनात फायदा करून घ्यावा ही विनंती. साप्ताहिक राशी भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. हे थोडक्यात सांगायचे झाले तर एक मार्गदर्शन आहे, याचा तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात वापर करून घ्यावा. माझे जर तुम्ही साप्ताहिक राशी भविष्य दर रविवारी बघितले आणि रोजचे जर भविष्याचे रोजचे माझे पंचांग, आजचे पंचांग हा व्हिडिओ बघितला तर मला असं वाटतं की मी त्यामध्ये दिवसाप्रमाणे रोज महत्वाचं जो देव असतो त्याचं ते मी उपाय किंवा काहीतरी कव्हर करत असतो. जर तुम्ही या दोघांना क्लब करून जर तुमच्या जीवनात वापरला तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मेष ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी पहिली रास. मेष राशीवर मंगळ ग्रहाची मालकी. ही अग्नितत्वाची रास असून ही रास क्रांतिवृत्ताच्या 1 ते 30 अंशात पसरली आहे. मेंढासारखा राशीस्वामी मंगळ, अग्नितत्व, उग्र स्वभाव आणि खाली दिल्याप्रमाणे चरणाक्षरे या राशीत येतात. तर आता आपण 8 जुलै ते 14 जुलै मेष राशीचे सप्ताहाचे भविष्य बघूया. मेष राशीतील जातकांनी या सप्ताहात कुणावरही राग करणे किंवा चिडणे तुमच्या आरोग्यासाठी घातक असू शकते. अशात तुमच्यासाठी उत्तम राहील की जुन्या गोष्टींना लक्षात ठेवून कुणीही जवळच्या मित्रांसोबत वाद न करता त्यांच्यासोबत उत्तम संवाद करा आणि आपल्या डोक्याला शांत ठेवून आराम करण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात आपल्याला आपली सवय सुधारताना आपला खर्च खूप वाढविणे टाळले पाहिजे. या सप्ताहात कार्यक्षेत्रात कामाची अधिकता तुम्हाला कौटुंबिक सुखापासून वंचित करू शकते. तरी पण जर तुम्ही आपल्या मानसिक तणावापासून मुक्त होण्याची इच्छा ठेवता तर तुम्हाला घरातील सदस्यांसोबत काही वेळ व्यतीत करण्याची आवश्यकता असेल, म्हणून काहीही करून घरातील लोकांना आपला वेळ द्या. या सप्ताहात तुम्हाला करिअरमध्ये मनासारखे फळ मिळण्याची पूर्ण अपेक्षा आहे, परंतु यामुळे तुम्हाला आपल्या रचनात्मक क्षमतेला वाढवण्याची आवश्यकता असेल. हा सप्ताह विद्यार्थ्यांसाठी सकारात्मक राहणार आहे जे सरकारी परीक्षेची तयारी करत आहेत.
गव्हर्नमेंट जॉबसाठी जे तयारी करीत असतील त्या, कारण यावेळी बऱ्याच ग्रहांचे स्थान परिवर्तन विद्यार्थ्यांना भाग्याची साथ देईल आणि त्यांना आपल्या प्रत्येक क्षेत्रात भरपूर यश मिळेल. उपाय म्हणून तुम्ही नियमित हनुमान चालिसाचा पाठ करावा. वृषभ राशी. वृषभ ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी दुसरी रास आहे. जन्मकुंडलीत 2 आकड्याने हिला दर्शवितात. वृषभ ही रास चंद्राची रास आहे. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची देखील मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शवितात. आणि खालील दिल्याप्रमाणे चरणाक्षरे हे वृषभ राशीचे आहेत. पुढील सप्ताहाचे वृषभ राशी भविष्य. या सप्ताहात तुमच्यासाठी काम आणि आराममध्ये योग्य संतुलन स्थापित करणे खूप आवश्यक असेल. अशात जर तुम्ही बऱ्याच काळापासून कुठल्या आजाराने पीडित आहे तर यावेळी तुम्ही आपल्या पूर्णतः निजात मिळवण्यात यशस्वी राहाल. तुम्हाला बऱ्याच आजारांनी सुटका देण्यात मदत करेल आणि त्यावेळी तुम्ही उत्तम आरोग्याचा अनुभव घ्याल. मानसिक रूपात ही तुम्ही संतुलित असाल. या काळात तुमच्या खाण्याच्या सवयी आणि दैनिक जीवन शैलीत सुधार येईल. या राशीच्या जातकांचा स्वभाव वर्तमानात जगणारा आहे, परंतु या आठवड्यात आपल्याला फक्त एक दिवस लक्षात ठेवून निर्णय घेण्याची आपली सवय नियंत्रित करावी लागेल. आपल्या करमणुकीसाठी अतिरिक्त वेळ आणि पैसा खर्च करणे टाळणे आपल्यासाठी चांगले होईल. हा सप्ताह कुटुंबाच्या बाबतीत आनंदाने भरलेला राहील, कारण तुमच्या घरातील बरेच सदस्य तुम्हाला आनंद देण्याचा प्रयत्न करतील. यामुळे तुम्ही त्यांचे प्रयत्न पाहून स्वतःही घरातील वातावरणाला अनुकूल करण्याचा प्रयत्न करताना दिसाल. तुमचे विरोधीही तुमच्या कमजोरीचा फायदा घेऊन तुम्हाला हानी देऊ शकतात, त्यामुळे तुम्ही सतर्क राहण्याची गरज आहे. यावेळी विद्यार्थ्यांसाठी विशेष महत्त्वाचे राहणार आहे, कारण तुम्ही यावेळी आपल्या मेहनतीच्या बळावर उत्तम अंक प्राप्त करण्यात यशस्वी व्हाल. सोबतच या यशामुळे तुम्हाला उन्नती आणि प्रगती मिळेल. यामुळे तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचा समाजात मान सन्मान वाढेल. उपाय: नियमित दुर्गा चालिसाचा पाठ करावा. मिथुन राशी. ग्रीक पुराणाप्रमाणे ही रास म्हणजे कॅस्टर आणि पोलक्स या दोघांची जोडगोळी आहे, म्हणून हिचे नाव जेमिनी. हिंदू पुराणानुसार हे जोड तारे म्हणजे सूर्य आणि सूर्यपत्नी असलेली आणि मेघांची देवता शरण्यू यांची अश्विन नावाची दोन जुळी मुले आहेत. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासू वृत्ती, तरल बुद्धी, हास्य विनोदी, खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती. खालील दिल्याप्रमाणे ही जोडाक्षरे जन्माक्षरे आहेत.
मिथुन राशीतील जातकांसाठी या सप्ताहात मानसिकदृष्ट्या तुम्ही स्वतःला स्थिर ठेवू शकणार नाही, म्हणून तुम्हाला या गोष्टीची सर्वात जास्त काळजी घेण्याची आवश्यकता आहे की दुसऱ्यांच्या समोर बोलण्याच्या वेळी मर्यादेची काळजी घ्या आणि दुसऱ्यांसोबत उत्तम वर्तन करा. या सप्ताहात नोकरीपेक्षा जातकांच्या कमाईमध्ये वृद्धी होण्याचे योग बनताना दिसत आहेत. काही लहान गुंतवणुकीमध्ये आपले पैसे खर्च करण्याचा सल्ला दिला जातो, कारण यामुळे त्यांना आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता राहील आणि ते आपल्या भविष्याला सुरक्षित करण्यात यशस्वी होतील. जर तुम्ही विवाहाच्या योग्य आहे आणि कुठेतरी तुमचे नाते जोडले गेले होते तर शक्यता आहे की कुठल्या कारणास्तव हे नाते तुटू शकते किंवा त्यात काही समस्या उत्पन्न होऊ शकतात. त्यामुळे कुटुंबातही चिंतेचे वातावरण कायम राहील. आम्ही बऱ्याचदा आपल्या परिश्रमापेक्षा नशिबावर अधिक अवलंबून राहून गोष्टी स्वतः होण्याची प्रतीक्षा करू लागतो. तथापि या आठवड्यात आपल्याला असे करण्यापासून किंवा विचार करण्यापासून परावृत्त करावे लागेल. म्हणून जर तुम्हाला करिअरमध्ये साध्य करायचे असेल तर नशिबावर बसू नका, बाहेर जा आणि नवीन संधी शोधा. या आठवड्यात विद्यार्थ्यांना इतरांच्या टीकेमुळे त्यांच्या क्षमता कमी लेखण्याची गरज नाही, कारण आपल्याला हे देखील चांगले माहीत आहे की अनावश्यकपणे मनात शंका निर्माण करण्यापेक्षा आपण प्रोफेशनल कोर्समध्ये प्रवेश घ्या आणि आपली उत्कृष्ट कार्यक्षमता दाखवून प्रत्येकाचे तोंड बंद करणे हे त्यापेक्षा चांगले आहे. म्हणून स्वतःला इतरांच्या मूर्ख गोष्टींना त्रास देऊ नका आणि केवळ शिक्षणावर लक्ष केंद्रित करून योग्य निर्णय घ्या. उपाय: नियमित ओम बुधाय नमः चा 41 वेळा जप करा. कर्क हे कर्क राशीपासून उद्भवणारे चौथे ज्योतिषशास्त्रीय चिन्ह आहे. हे 90 ते 120 डिग्री आकाशीय रेखांशापर्यंत पसरलेले आहे. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य अंदाजे 22 जून ते 22 जुलै दरम्यान या क्षेत्रातून भ्रमण करतो. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल, प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. तर कर्क राशीचे पुढील सप्ताहाचे भविष्य आपण बघूया. या सप्ताहात तुम्हाला आपल्या व्यस्त आयुष्यातून काही क्षण काढून आराम करण्याची आणि जवळच्या मित्र व कुटुंबांसोबत आनंदाचे काही क्षण घालवण्याची आवश्यकता आहे, कारण यामुळे तुमच्या आरोग्य जीवनावर सकारात्मक प्रभाव पडण्याची शक्यता दिसेल. आपल्याला नेहमी आपल्या जीवनाची गाडी योग्य पद्धतीने चालवण्यासाठी वेळोवेळी धनाची आवश्यकता पडते आणि या गोष्टीला तुम्ही चांगल्या प्रकारे समजतात. या व्यतिरिक्त तुम्ही आपले धन संचय करण्याकडे अधिक प्रयत्न करत नाही, जे येणाऱ्या काळात तुमच्यासाठी खास समस्येचे कारण बनू शकते. या आठवड्यात घराचा एखादा सदस्य तुमच्याकडे एखादी वस्तू किंवा पैशाची मागणी करेल.
जो तुम्ही पूर्ण करण्यात अयशस्वी असाल. शक्यता आहे की तुमच्या निजी जीवनात चालत असलेल्या समस्या तुम्हाला बेचैन करेल. यामुळे तुमचा स्वभाव काहीसा चिडचिडा होऊ शकतो. यामुळे तुमचे करिअरही प्रभावित होईल आणि तुम्ही कुठल्याही कार्याच्या प्रती स्वतःला केंद्रित ठेवण्यात असमर्थ राहाल. यामुळे तुम्हाला येणारा काळ खूप समस्याचा सामना करावा लागेल. या सप्ताहात ज्याही विद्यार्थ्याची तक्रार केली होती त्यांचे लक्ष शिक्षणापासून लवकरच भ्रमित होते. हा सप्ताह त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी विशेष शुभ राहणार आहे, कारण या सप्ताहात तुमचे लक्ष न शिक्षणापासून भ्रमित होईल आणि सोबतच तुमच्या मित्रांमुळेही तुम्हाला प्रत्येक प्रकारचा अवरोध करण्यापासून सुटका मिळू शकेल. उपाय नियमित ओम मंदाय नमः चा 44 वेळा जप करा. आता आपण सिंह राशीचे भविष्य बघूया. सिंह हे प्राचीनतम मान्यता प्राप्त नक्षत्रांपैकी एक होते. पर्शियन लोक लिओ, सेर किंवा शीर म्हणतात. तुर्क आर्टान, सिरियन आर्यो, ज्यू आर्य, भारतीय सिंह सर्व म्हणजे सिंह. या राशीत प्रबळ, पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळ्या मनाचा उदार व तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. तर आता आपण सिंह राशीचे पुढील सप्ताहाचे 4 जुलै ते 14 जुलैचे सिंह राशी भविष्य काय सांगते ते बघूया. शक्यता आहे की या सप्ताहात तुम्हाला कार्यक्षेत्र संबंधित काही यात्रेवर जावे लागू शकते. अशा तुमच्यासाठी यात्रा बराच थकवा आणि तणाव देणारी सिद्ध होईल. म्हणून उत्तम हेच असेल की गरज असल्यासच प्रवास करा अथवा यात्रा करणे टाळा. या सप्ताहात कार्यक्षेत्रात तुम्हाला आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून योग्य मदत आणि पद उन्नती मिळू शकेल. तुमच्या कमाईमध्ये वृद्धी होऊन तुम्ही उत्तम पैसा कमवाल, परंतु या वेळात तुमच्या खर्चात वाढ तुमच्या धनाच्या बचतीला अधिक कठीण बनवेल. अशात आपल्या हातावर नियंत्रण ठेवून आपल्या बँक बॅलन्सला वाढवण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच जातकांना घरात या सप्ताहात सफाईच्या वेळात काही अशी किमती वस्तू मिळू शकते जी पूर्वी हरवलेली होती. त्याची प्राप्ती होण्याने घरातील वातावरण चांगले बनेल. तुम्हाला घरात सदस्यांसोबत हसी मजाक करण्याची संधी मिळेल. या काळात तुम्ही घरातील लहान सदस्यांना शिक्षणासाठी मदत कराल. तुमचे माता-पिता ही तुमच्यावर गर्व अनुभूती करतील. यामुळे तुम्हाला आपल्या मानसिक तणावापासून सुटका मिळू शकते. प्रत्येक वेळी तुमचे घाईत असणे या सप्ताहात तुम्हाला करिअरमध्ये हानी पोहोचवू शकते. ज्यावेळी काही महत्त्वाची माहिती दिली जात असेल त्यावेळी ही तुम्ही घाई कराल. यामुळे तुम्ही अपूर्ण गोष्टी ऐकून पुढचे कार्य कराल आणि स्वतःला मोठ्या अडचणीत फसवून घ्याल. तर या आठवड्यात आपल्या इच्छेनुसार आपल्या शिक्षकांचे सहयोग न मिळाल्यामुळे आपल्याला काही अडचणीचा सामना करावा लागू शकतो, ज्यामुळे आपल्याला आपले बरेच विषय समजून घेण्यात अडचण येऊ शकते. नियमित उपाय ओम भास्कराय नमःचा जप करा. चला तर आता आपण कन्या राशीचे भविष्य बघूया.
कन्या रास या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची ही रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते. या राशीत दोहरे व्यक्तिमत्व, विद्वान, आलोचक, लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यावहारिक ज्ञान तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. पुढील सप्ताहाचे कन्या राशी भविष्य 8 जुलै ते 14 जुलै. या सप्ताहात मानसिकदृष्ट्या तुम्ही स्वतःला स्थिर ठेवू शकणार नाही, म्हणून तुम्हाला या गोष्टीची सर्वात जास्त काळजी घेण्याची आवश्यकता आहे की दुसऱ्यांसमोर बोलण्याच्या वेळी मर्यादेची काळजी घ्या आणि दुसऱ्यांसोबत उत्तम वर्तन करा, अथवा तणाव सोबतच तुमच्या प्रतिमेलाही नुकसान पोहोचवू शकते. बऱ्याच लोकांच्या आयुष्यात असे काहीतरी घडेल ज्यामुळे आपण मुक्तपणे पैसे खर्च करण्याची आणि इतरांना पार्टी देखील देण्याची योजना आखू शकता. यावेळी घाईत काही करणे टाळा. आपल्याला नंतर जाणवेल की अन्यथा आपल्याला नंतर जाणवेल की आपले अधिक पैसे वाया गेले आहेत. तुमचे ज्ञान तुमच्या चारही बाजूंनी लोकांना प्रभावित करेल. शक्य आहे की आपण इतके घाईत असाल की आपले काम पूर्ण आहे हे विसरून जाल. या प्रकरणात आपण सर्व काम पूर्ण झाल्याचे समाधानी होईपर्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपली कागदपत्रे देण्यास टाळावे लागेल. यासाठी प्रत्येक दस्तऐवज पुन्हा तपासणे चांगले. तुमच्या राशीतील विद्यार्थ्यांना यावेळी प्रत्येक विषयात अनुकूल परिणाम प्राप्त होतील. विशेष करून मध्यभागाची वेळ तुमच्या शिक्षणाच्या क्षेत्रात विशेष भाग्यवान सिद्ध होणार आहे, कारण यावेळी तुमचे मन शिक्षणात अधिक लागेल. यामुळे तुम्ही आपले प्रदर्शन उत्तम करून आपल्या शिक्षकांचे मन जिंकण्यात यशस्वी व्हाल. उपाय: नियमित नारायणीयमचा जप करा. चला तर आता आपण सातवी राशी तुळा राशी तूळ यावर शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तूळ रास कुंडलीमध्ये 7 या आकड्याने दर्शवतात. ही वायू तत्व असलेली रास आहे. चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वातीचे चारही चरण व विशाखाच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय चरण मिळून ही राशी बनते. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षक वाणी तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. तर पुढील सप्ताहाचे तुळ राशीचे भविष्य काय दर्शविते हे आपण बघूया. तूळ राशीतील जातकांसाठी हा सप्ताह आरोग्याच्या बाबतीत खूप चांगला सांगितला जाऊ शकतो. या काळात आरोग्याच्या प्रती तुमचे सातत्य तुमच्या बऱ्याच आजारांपासून आराम देण्यात कारगर सिद्ध होईल. अशात योग व व्यायामात कमी आणू नका आणि जितके शक्य असेल हिरव्या पालेभाज्या खा. आर्थिक पक्षाच्या बाबतीत ही वेळ तुम्हाला उत्तम दिशा आणि संधी प्रदान करणारी सिद्ध होईल. या सप्ताहात तुम्हाला पैसे वाचवण्यात किंवा धन संचय करण्यात आपल्या कुटुंबाची साथ मिळेल. या सप्ताहात जितके शक्य असेल आपला मौल्यवान वेळ आपण आपल्या मुलांसोबत घालवा. हे सर्वात उत्तम असेल, कारण तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे की घरातील मुले हीच कधीही न संपणारा आनंद देण्याचा स्रोत असतात.
त्यांच्यासोबत वेळ घालून तुम्हीही आपली प्रत्येक समस्या विसरू शकतात. या आठवड्यात आपल्याला आढळेल की बऱ्याच महत्त्वाच्या विषयांवर काही सहकारी आपल्या कामाच्या शैलीवर नाराज आहेत, परंतु कारण ते आपल्याला ही गोष्ट सांगणार नाही, त्यामुळे आपण त्यात सुधारणा करण्याचा विचार देखील करणार नाही. अशा परिस्थितीत आपल्या अपेक्षेनुसार निकाल येत नाहीत असे आपल्याला वाटत असल्यास आपल्या योजनांचे पुन्हा विश्लेषण करा. आपल्या गरजेनुसार योग्य सुधारणा आणणे आपल्यासाठी चांगले असेल. या राशीतील काही विद्यार्थ्यांना परदेशात जाऊन शिक्षण घेण्याची संधी या सप्ताहात मिळू शकते. तथापि यासाठी त्यांना सुरुवातीपासून मेहनत आणि आपले प्रयत्न अधिक करण्यासोबत योग्य दिशेमध्ये करत राहण्याची आवश्यकता असणार आहे. या काळात कुठल्या व्यक्तीद्वारे मिळालेले योग्य मार्गदर्शन ही तुमच्यासाठी एक उत्तम विकल्प असेल. उपाय म्हणून तुम्ही नियमित ओम भार्गवया नमः चा 11व्या जप करा. ओम भार्गवया नमः चा 11व्या जप करा. तर आता आपण पुढील राशी बघूया. वृश्चिक राशी. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृती प्रेमी तसेच खाली दिलेल्या येणारी चरणाक्षरे आहेत. चला तर आता आपण पुढील सप्ताहाचे वृश्चिक राशीचे भविष्य बघूया. या सप्ताहात तुम्हाला सल्ला दिला जातो की आपल्या आरोग्याला घेऊन अधिक चिंता करू नका अथवा असे करण्याने तुमचे आजार अधिक वाढू शकतात, म्हणून शक्य झाल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. आर्थिक पक्षाच्या बाबतीत ही वेळ तुम्हाला उत्तम दिशा आणि संधी प्रदान करणारी सिद्ध होईल, कारण या सप्ताहात तुम्हाला पैसे वाचवण्यात किंवा संचय करण्यात आपल्या कुटुंबियांची साथ मिळेल. जर आपण या आठवड्यात आपला निर्णय आपल्या घरातील लोकांवर लादण्याचा प्रयत्न केला तर आपण असे केल्याने केवळ आपल्या हिताचे नुकसान होईल. म्हणून प्रत्येक परिस्थितीत संयमाने काम करत असताना तोडगा काढण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहात अधिकतर ग्रहांची दृष्टी तुम्हाला भाग्याचा साथ देण्याचे कार्य करेल. या कारणाने तुम्हाला आपल्या करिअरमध्ये काही अभूतपूर्ण आव्हाने आणि बाधांचा उत्तमरित्या सामना करणे आणि उन्नती प्राप्त करण्यात यश मिळू शकेल. या आठवड्यात अनेक विद्यार्थ्यांचा करिअरचा आलेख अचानक उंचीवर पोहोचताना दिसेल, ज्यामुळे कुटुंबात तुमची प्रतिष्ठाही वाढेल. तसेच घरातील वडीलधाऱ्यांकडून आशीर्वाद म्हणून आपण शिक्षणासाठी अशी कोणतीही सामग्री मिळवू शकता ज्याची आपण बराच काळ वाट पाहत होता. उपाय म्हणून नियमित ओम भौमाय नमः चा 27 वेळा जप करा. चला तर आता आपण पुढील राशीचे भविष्य, धनुराशीचे भविष्य बघूया.
धनुराशीला इंग्रजीमध्ये सॅजिटेरियस म्हणून ओळखतात. त्याचा अर्थ तिरंदाज किंवा धनुर्धर असा होतो. वरचा भाग धनुर्धारी मानवाचा व खालील भाग घोड्याचा अशा अश्वमानव प्राण्याच्या आकृतीने ही रास दर्शवली जाते. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययन प्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी तर्क, लक्ष्यप्राप्तीसाठी तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपणा, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे दिसून येते. धनुराशीसाठी खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. आता आपण धनुराशीचे पुढील आठवड्याचे भविष्य बघूया. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा थोडा उत्तम राहणार आहे. तथापि या काळात तुम्हाला काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागेल. जसे वेळ मिळताच पार्कमध्ये कसरत किंवा योग करा व नियमित सकाळ संध्याकाळ 30 मिनिटे वॉकिंग करा. हे पाहिले गेले आहे की तुम्ही आपल्या धनसंचयनाला घेऊन थोडे निष्काळजी वागाल, ज्याचा नकारात्मक परिणाम तुमच्या जीवनात आर्थिक तंगी उत्पन्न करू शकतो. म्हणून तुम्हाला या सप्ताहात आपल्या घरातील लोकांसोबत धन बचतीविषयी चर्चा करून त्यांना सल्ला देण्याची आवश्यकता असेल. या काळात मोठ्या व्यक्तींचा सल्ला आणि अनुभव तुम्हाला तुमच्याची आर्थिक स्थिती सुधारण्यात भविष्यात मदत करेल. या आठवड्यात आपल्याला कुटुंबातील मुलांबरोबर किंवा कमी अनुभवी मुलांशी संभाषण करताना धीर धरण्याची आवश्यकता आहे, कारण संभवता आहे की त्यांच्यासोबत मतभेद उद्भवू शकतात, ज्यामुळे आपण आपला संयम गमावल्यास अनिश्चित भाषा देखील वापरू शकता. अशा परिस्थितीत कुटुंबातील आपल्या प्रतिमेचे नुकसान होण्याची शक्यता आहे, म्हणून असे करणे टाळावे. ताऱ्यांच्या चालीने या काळात तुमची नेतृत्व आणि प्रशासकीय क्षमता समोर येईल. या कारणाने तुम्ही कार्यस्थळी आपली वेगळी ओळख आणि सन्मान मिळवण्यात यशस्वी राहाल. विद्यार्थी जे विदेशातील कुठल्या चांगल्या कॉलेजमध्ये जाऊन आणि आपले उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहत आहेत, त्यांना ही संधी या सप्ताहात मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. अशात तुम्हाला आपल्या स्मरणशक्तीमध्ये वृद्धी हेतू सकाळी उठून विषयांचा अभ्यास करण्याचा सल्ला दिला जातो. उपाय: गुरुवारी वृद्ध ब्राह्मणांना भोजन दान करा. चला आता आपण पुढची राशी मकर राशी बघूया. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य 22 डिसेंबर ते 19 जानेवारी या कालावधीत या भागात फिरतो. वृषभ आणि कन्या यांच्या बरोबरीने मकर ही तीन पृथ्वी चिन्हापैकी एक रास आहे. मकर राशीवर शनिग्रहाचे राज्य आहे आणि त्यांचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे कठोर परिश्रमी, तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत.
तर आता आपण मकर राशीचे पुढील सप्ताहाचे भविष्य बघूया. या सप्ताहात तुम्हाला मानसिक शांततेच्या कमीचा अनुभव होईल, त्यामुळे तुमच्यामध्ये काही व्याकुळता दिसेल. अशात या कारणाने स्वतःला आणि अधिक व्याकुळ होण्याऐवजी मानसिक शांतता प्राप्ती हेतू धर्मकर्माच्या करण्यात उत्साहाने हिस्सा घेऊन जितके शक्य असेल आपल्या श्रद्धेनुसार दान पुण्याचे काम करा, कारण यामुळे समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. सोबतच तुम्ही स्वतःला बऱ्याच प्रमाणात मानसिक तणावापासून दूर ठेवू शकाल. तुमच्या सुखसुविधेमध्ये वृद्धी घेऊन येऊ शकतो. गुरु महाराज हे घेऊन येऊ शकतात, ज्याला पूर्ण करण्यासाठी तुम्ही तत्पर असाल. तथापि या काळात आपल्या गरजेपेक्षा जास्त संचय केलेले धन खर्च करावा लागेल. याच्या कारणामुळे अधूनमधून आर्थिक तंगी येऊ शकते. आपल्या पेहनाव्यातील किंवा देखाव्यातील बदलांमुळे आपल्याला आपल्या कुटुंबातील सदस्य आपल्याला रागवू शकतात. याची पर्वा न करता आपले मन बोलण्यात गुंतवलेले दिसेल, ज्याचे दुष्परिणाम आपली प्रतिमा खराब करू शकतात. हे वेळ तुमच्या करिअरमध्ये उन्नती घेऊन येईल. आपले धैर्य हरवू नका आणि घाई गर्दीत येऊन कुठलाही निर्णय घेऊ नका. या सप्ताहात तुम्हाला आपल्या प्राध्यापकांसोबत उत्तम संबंध बनवून ठेवावे लागतील. ते तुमच्यासोबत आनंदी राहतील आणि त्यांचा प्रभाव शिक्षणाच्या क्षेत्रात तुमच्या हितामध्ये कार्य करेल. बऱ्याच विद्यार्थ्यांना यावेळी आपल्या शाळा किंवा कॉलेजमध्ये स्कॉलरशिप मिळण्याचेही योग बनताना दिसत आहे. उपाय: नियमित ओम शम शनैश्चराय नमः चा 21 वेळा जप करा. आता आपण पुढील राशी कुंभ राशी बघूया. कुंभ राशी स्वभाव या व्यक्ती बुद्धी प्रामाण्यवादी असतात असे फलज्योतिषात सांगितले आहे. या राशीत योगी, तपस्वी, सत्य खोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. चला तर आता आपण पुढील आठवड्याचे राशी भविष्य काय सांगते ते बघूया. या राशीतील म्हाताऱ्या लोकांना किंवा गर्भवती महिलांना या सप्ताहात तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. यासाठी अधिक वजन उचलू नका आणि मन शांत राहण्यासाठी श्री हनुमान चालीसा वाचा किंवा ऐका. यामुळे मनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होऊ शकेल. पूर्वी तुमच्याद्वारे केल्या गेलेल्या प्रत्येक प्रकारच्या प्रॉपर्टीने जोडलेली देवाणघेवाण या सप्ताहात पूर्ण होण्याची शक्यता आहे. यामुळे तुम्हाला लाभ मिळेल. सोबतच तुम्ही यामुळे आपल्या भविष्याला सुरक्षित करण्यातही बऱ्याच प्रमाणात यशस्वी राहाल.
कौटुंबिक वातावरणात अशांती दिसून येईल. अशा परिस्थितीत आपल्या व्यस्त कार्यातून वेळ काढून आपल्या घरातील कौटुंबिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा लागेल. तथापि असे असूनही या संपूर्ण आठवड्यात आपण कौटुंबिक तणावामुळे आणि मानसिक तणावामुळे मानसिकरित्या खूपच चिंताग्रस्त दिसाल, कारण केतू ग्रह तुमच्या आठव्या भावात स्थित असेल. या सप्ताहात कार्यस्थळी काही सकारात्मक घटना होऊ शकतात. जेव्हा तुम्हाला या गोष्टींचा अनुभव होईल की ऑफिसमध्ये तुम्ही ज्याला आपला शत्रू समजत होते ते तुमचे शुभचिंतक आहे, म्हणून त्यांच्यासोबत तुमचे सर्व वाईट अनुभव विसरून नवीन आणि सकारात्मक सुरुवातीसाठी तुम्हाला काही उत्तम निर्णय घ्यावा लागेल. ते विद्यार्थी जे लागोपाठ मेहनत करत आलेले आहे त्यांना या सप्ताहात आपल्या शाळा किंवा कॉलेजमध्ये स्कॉलरशिपने सन्मानित केले जाऊ शकते. यामुळे तुमच्या मान सन्मानातही वाढ होईल. सोबतच तुमच्या कुटुंबाला तुमची मेहनत पाहून गर्वाचा अनुभव होईल. उपाय: नियमित ओम मंदाय नमःचा 44 वेळा जप करा. आता आपण शेवटची राशी म्हणजेच मीन राशी बघूया. मीन रास एक ज्योतिष्य राशी आहे. पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्याच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे प्रत्येकी 30 अंशाचे असे 12 भाग केले आहेत. मीन रास ही 12व्या भागात येते, म्हणून ही राशी 12 या आकड्याने दर्शवतात. या राशीत भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक, विनम्रता, सज्जनशीलता तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. पुढील सप्ताहाचे मीन राशीचे भविष्य. या सप्ताहात तुम्ही मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या थकलेले असू शकतात. अशात मोठा आराम आणि पौष्टिक आहार घेऊन आपल्या ऊर्जेचा स्तर वाढवा आणि त्यात सुधार करा, कारण असे करणे तुमच्या आरोग्यासाठी विशेष उत्तम सिद्ध होणार आहे. या सप्ताहात व्यापारी जातकांना उत्तम फळांची प्राप्ती होईल. पार्टनरशिपमध्ये व्यापार करणाऱ्या जातकांना, खास करून ते जातक जे जोडलेला व्यापार करतात त्यांना कुठल्या मोठ्या डीलच्या यशस्वी होण्याने उत्तम धनलाभ होऊ शकेल. तथापि त्यांना धन जे तेजीने तुम्ही धन कमवाल तितक्याच तेजीने ते धन तुमच्या हातून जाण्याची शक्यता आहे. परंतु तरीही तुमच्या राशीतील उत्तम स्टार्स तुम्हाला या सप्ताहात काहीही तंगी देणार नाही. या सप्ताहात तुमचे मित्र काही उत्तम योजना बनवून आपले मन आनंदित करतील. ही योजना कुठे बाहेर जाण्याची असू शकते, जिथे तुम्हाला आपल्या मित्रांसोबत पुन्हा मौज मस्ती करण्याची संधी मिळू शकेल. पेशावर जीवनात पहिले असता या सप्ताहात तुम्हाला कार्यस्थळी खूप सकारात्मक परिणाम मिळतील. शक्यता आहे की ज्या प्रमोशनची तुम्हाला बऱ्याच काळापासून इच्छा होती ती तुम्हाला प्राप्त होण्याची शक्यता आहे.
बऱ्याच ग्रहांच्या कृपेने उच्च शिक्षणाच्या क्षेत्रात विद्यार्थ्यांना बरेच उत्तम फळ प्राप्त होतील. या काळात तुम्हाला काही चांगल्या ठिकाणी दाखला करण्याची वार्ता प्राप्त होऊ शकते. अशा ते विद्यार्थी जे परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचे हे स्वप्न यावेळी पूर्ण होण्याचे प्रबळ योग दिसत आहेत. उपाय: शनिवारी शनी ग्रहासाठी यज्ञ किंवा हवन करा. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.